हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येकाच्या घरी केले जाणारी सत्यनारायण पूजा. या सत्यनारायण पूजेसाठी हा शिऱ्याचा प्रसाद तयार केला जातो. हा शिऱ्याचा प्रसाद सव्वाच्या प्रमाणात तयार केला जातो. आज आपण हा शिऱ्याचा प्रसाद कसा तयार करायचा हे पाहणार आहोत. एकदम मऊ लुसलुशीत कापसासारखा हा शिऱ्याचा प्रसाद आपण बनवणार आहोत. शिऱ्याचा प्रसाद तयार करण्यासाठी इथे मी साहित्य घेतलेलं आहे. आपल्याला प्रसाद तयार करण्यासाठी खरं तर सव्वाचं प्रमाण असतं, परंतु आज इथे मी तुम्हाला एक वाटीचं प्रमाण दाखवत आहे. इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्याच सेम वाटीने आपल्याला बाकीचं साहित्य घ्यायचं आहे. म्हणजे एक वाटी साखर घ्यायची आहे, एक वाटी तूप घ्यायचं आहे. इथे मी एक चमचा वेलची पावडर घेतली आहे, थोडेसे काजू कट करून घेतले आहेत, बदाम कट करून घेतलेले आहेत, थोडेसे किशमिश घेतले आहेत, एक केळी घेतलेली आहे. इथे मी एक कप दूध व एक कप पाणी घेतलेलं आहे. कपाचं माप हे या वाटी एवढंच आहे. तुम्ही इथे दोन कप दूधसुद्धा वापरू शकता, परंतु इथे मी एक कप पाणी वापरलेलं आहे. आता सर्वात अगोदर आपण या पातेल्यामध्ये हे दूध व पाणी मिक्स करून गरम करण्यासाठी ठेवूया. आता इथे तुम्ही पाण्याऐवजी दोन कप दूध वापरलं तरीसुद्धा चालेल. हा प्रसाद सव्वाच्या प्रमाणात केला जातो, म्हणजेच सव्वा किलो रवा असेल तर तेवढ्याच प्रमाणात आपल्याला साखर, तूप व दूध घ्यावं लागतं. आता हे आपण गरम करण्यासाठी ठेवूया. इथे मी हे गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता साईडला दुसऱ्या गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवून हा रवा एक चार ते पाच मिनिटे छान असा भाजून घ्यायचा आहे. एरवी आपण नाश्त्याला वगैरे शिरा तयार करतो, परंतु हा सत्यनारायण प्रसादासाठी जो आपण शिऱ्याचा प्रसाद तयार करतो ना, हा चवीला काही वेगळाच लागतो. तर इथे मी हा रवा एक चार ते पाच मिनिटे मीडियम फ्लेमवरती छान असा भाजून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता हा रवा आता छान भाजलेला आहे, याचा कलर थोडासा चेंज झाला आहे. आता आपण जी केळी घेतली होती ती इथे मी बारीक अशी कट करून घेतलेली आहे. आता ही कट केलेली केळी आपल्याला या रव्यामध्ये घालायची आहे व परत आपल्याला हे एक पाच ते सहा मिनिटे छान असं भाजून घ्यायचं आहे. ही केळी रव्यासोबत अगदी चार पाच मिनिटे आपण तुपामध्ये जर छान भाजली तर आपला प्रसाद अजिबात काळा पडत नाही, तो छान पांढरा शुभ्र असाच राहतो. तर इथे केळी घातल्यानंतर हा रवा मी एक चार ते पाच मिनिटे भाजून घेणार आहे. आपण जेव्हा केळी घातल्यानंतर रवा भाजू त्यावेळेला थोडंसं उलटण्याने प्रेस करत हा रवा आपल्याला भाजायचा आहे, जेणेकरून यातील केळी आहे ती रव्यासोबत छान अशी पूर्णपणे मिक्स होऊन जाईल.
एक चार पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हा रवा छान असा भाजलेला आहे व या रव्यामध्ये आपण जी केळी घातली होती तीसुद्धा छान अशी मिक्स झालेली आहे. आता यामध्ये तुम्हाला केळीच्या फोडी अजिबात दिसत नसतील. याप्रमाणे आपल्याला हा रवा व केळी छान भाजून घ्यायची आहे. आता साईडला आपण जे दूध गरम करण्यासाठी ठेवलं होतं ते सुद्धा गरम झालं आहे. आता हे गरम झालेलं दूध आपल्याला या रव्यामध्ये घालायचं आहे. आता दूध घातल्यानंतर हे आपण छान व्यवस्थित असं मिक्स करूया. हे दूध आटेपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता एक दोन तीन मिनिटानंतर यातील दूध पूर्णपणे आटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही रव्यामधली साखर विरघळायला एक दोन ते तीन मिनिटे लागतील. आता आपण याचप्रमाणे हे मिक्स करून यातील साखर पूर्णपणे विरघळून घेऊया. प्रसाद करण्यासाठी इथे मी तुम्हाला अचूक प्रमाण सांगितलेलं आहे. हे असंच प्रमाण वापरून तुम्ही सव्वा किलोचा सुद्धा सत्यनारायण प्रसादाचा शिरा तयार करू शकता. आता इथे साखर छान विरघळलेली आहे. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालूया. वेलची पूड घालायची आहे व हे छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा प्रसाद अगदी दिवसभर म्हणाल तरी असाच मऊ लुसलुशीत असा राहतो. योग्य प्रमाण वापरून जर तुम्ही हा प्रसाद तयार केला तर एकदम छान असा हा प्रसाद बनून तयार होतो. तर इथे आपला हा सत्यनारायण पूजेचा शिरा बनून तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे आपला हा प्रसादाचा शिरा बनून तयार झालेला आहे. अगदी योग्य प्रमाण वापरून हा प्रसादाचा शिरा तुम्हाला मी बनवून दाखवलेला आहे. हा प्रसादाचा शिरा तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही प्रसादाच्या शिऱ्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.